नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज देव दिवाळी निमित्त आणि बलिराजा आपली देवदिवाळी म्हणजे बलिराजा आपलं र शेतीचं रक्षण करण्यासाठी बलिराजाचं आपण पूजा केली जाते. देवदिवाळी म्हणतात बलिराजासाठी. ते देवदिवाळीचं निमित्त आज आमच्या आजोबा पंजोबाने जी परंपरा केली होती, पूर्वजांनी केली होती, ती आता आम्ही आमची नातवानी ते प्रयत्न रुटीन चालू ठेवलेलं आहे. ते आता पा पाण्यात तलावात आम्ही होडी पण दोन होडी तयार करणं आणि नंतर तलावात नेऊन सोडून सोडायचं, हे अशी ही आमची सर्व भावंड वगैरे. हे जी पूर्वजांनी बोट बनवायची सुरुवात केली होती ती बोट बनवून तलावात घेऊन जाते. हा प्रमोद गुरु आमचे बनवत आहेत, बोट तयार करतायत. हे बोट बनवून आम्ही तलावात तिकडे पूर्वजांनी तलावात सोडणार. हे आमचं देवघर आहे. जे व वाडवडिलांनी पूर्वजांनी आमचे विडे कसे काढायचे पा देवदिवाळीनिमित्त, हे परंपरा चालूच आहे. हे विडे दरवर्षीप्रमाणे काढले जातात आणि प्रत्येक ते देवाच्या पुढे ठेवले जातात. छानशा पद्धतीने विडे ठेवलेले आहेत. तुमच्या हे तुळशी वृंदावन आहे, हे आपल्या होडीचं काम. मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगा सांगायला आवडेल. ही परंपरा आहे पूर्वजांनी चालू ठेवली आहे, ती आत्तापर्यंत चालू आहे. दरवर्षीप्रमाणे देवदिवाळीनिमित्त आपलं हे गुरु आपल्या घराला सुख समृद्धी भरभराट मिळ मिळावं म्हणून पशु ग गुरांना आयुष्य वगैरे चांगलं आपलं शेतीसाठी वगैरे हे करतात. प्रत्येक गावातील देवांना हे आपलं अक्षदा हे करून वाहून आपल्या देवाच्या नावानं चांगभलं चांगभलं असं प्रत्येक देवाचं नाव घेऊन हे बोललं जातं आणि प्रत्येक देवाच्या दिशेने तोंड करून हे बोललं जातं. प्रत्येक देवाला म्हणजे जेवढे गावातील आपल्या आमच्या गावातील देवा देव आहेत त्यांना सर्वांना हे देवाच्या नावानं चांगभलं चांगभलं म्हणजे आई नवलादेवीच्या नावानं चांगभलं, आई लुम्मादेवीच्या नावानं चांगभलं, आई भैरी भगवतीच्या नावानं चांगभलं, प्रत्येक जाकादेवीच्या नावानं चांगभलं, रवळनाथ देवाच्या नावानं चांगभलं, जेवढे आमचे आजूबाजूचे देव सर्व देवाच्या नावानं असं बोललं जातं. ही परंपरा रीतिरिवाजप्रमाणे चालू चालू ठेवली आहे. हे आमचे घरातले सर्व भाऊ मंडळी, आमचे पुतणे वगैरे चुलते आता तिकडे जातात, त्यां ते मार्गदर्शन करतायत आपले जयेंद्र गुरव, हे सर्व मार्गदर्शन करतायत. आमचे मोठे बंधू राकेश गुरव, प्रमोद आहेत, वैभव आहेत, रुद्र आहे, चैतन्य आहे, हे सर्व आपलं
आम्ही सगळीकडे चाललो आहे. देव दिवाळी असल्यामुळे आज आमच्याकडं होळी सोडण्याचा कार्यक्रम आहे.
हे उल्पा ठेवत आहेत प्रमोद गुरव. आपल्या देवाला उल्पा ठेवून झालं की मधल्या रस्त्यानं वरती लांजा रोडला चालत चालत येऊन वडाजवळ असा उल्पा ठेवतात आणि पुढची कारवाई सुरू होते. मग.
या या या, गेला पुढे गेला.
मध्ये धावतोय ना, ह्याला घेतो घेऊन येतो.
छप्पन्न भाषेचा केलासे गौरव, छप्पन्न भाषेचा केलासे गौरव. भवार्णवी नाव, भवार्णवी नाव उभारिले ज्ञानराज माझे, योग्यांची माऊली ज्ञानराज माझे, योग्यांची माऊली.
काय
रामामय ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान एक करी योगी, एक करी योगी.
हा जरा मारा रे काय
घेऊन नाही जायचं सोबत.
अरे मला कशाला आलास म्हटलं.
अरे लग्न करून द्या याचा. काय तुम्ही मेल्यानो.
त्यालाच फोन लाव. हा.
ताण लागली रे जाम. चालेल आता प्यायला लागेल.
त्यांच्या मागण्या खाई गेला. तुम्ही सावकाश राहा, अंगावर येणार नाही.
हे बघ मासे बघ केवढे मोठे मोठे आहेत. नाही हवा तर बघ बघ बघशील तेव्हा ना. तनु मला चाफ्याचं फुल मिळालं.
चप्पल का चप्पल
हातात काय घेऊ नकोस.
सांग आधी.
तर अशी आडवूशी राहा काय पाहिजे अशी राहा, इकडे तिकडे राहिला अशी
सांगा.
केस बघ नाही तर करशील.
आजान पंजोबांची करत आणलेलं आहे ते आम्ही नाटवंड सगळी करतो आहे. तू कपड्यात काय ठेवू नको.
ठेवू नको.
आणि अगरबत्ती लावली.
सर्वांना चांगला.
हा अगरबत्ती लावाय, थांब जरा.
पुढे आणू नको.
घालायचं असलं तर पुढे. पर्यटनाने पण सजवलेलं आहे.
डेकोरेशन केलेलं आहे अगोदर.
मासे बघ, आपल्या नदीत एवढे असतात मासे, तेवढे याच्यात आहे, तेवढी नाही. अगं भरपूर मासे आहेत.
हा कुठचा इथंच ठेवतो.
ए सावकाश हे.
ए काय झाला? तुम्ही उगाच तरी त्याच्या अंगावर होताय.
थांब, चाल लवकर
आह, कुठे आहे खड्डा?
अरे नाही खड्डा, चल.
खड्डा नाही रे, पायाखाली फक्त बघून चला.
चला. तुमच्या आजा पंजोबान तुम्हाला शिकवलं आणि दाखवून ठेवतो. चला तिकडं, चला लवकर.
अरे, एवढं पण रानात झालं. अरे, ऋतिक, घ्यायचं असेल तर घे ना. अरे घ्या ना.
अरे इथं नारळ दिलं.
आणि आता आम्ही हे घराजवळ सर्व उलपे ठेवत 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 वरती आलेलो आहे. आपल्या वरती धनगरवाड्यावरती विठ्ठल मंदिराच्या इकडे आमची एक प्र परंपरा आहे. तिथे हे असं तलावाची होडी सोडते सोडली जाते. हे भाव आलेले आहेत, भाव सर्व, हे आमचे मुलं पोरं सर्व, हे मंडळी आमची सर्व बसलेली आहे बघा.
इथं ठेव माझा, इथं ठेव, नारळ फोड, पाठी टाक आणि सरळ झालं, बाकी काय आहे?
हे इकडं बसलेले सर्व, तो एक तिकडे आहे.
कुठे ठेवूया? अरे इथं ठेव, इथं इथं येऊन हा भगवान दिला तुला. मी माझा कार्य करण्यासाठी पुढे जातो. तिथे येणाऱ्या अडचणी दूर कर. तिकडे द्यायचा तर इकडे दिला म्हणून सांगा फक्त. नारळ त्या बाजून देतो, तिकडे रान असल्या कारणाने इकडे देतोय, तो मान करून घे, तो काय ठेवू नको.
हे आमच्या पूर्वजांसाठी पाव, फरसाण, सिगरेट हे काय पूर्वजांनी येऊन इथं खायला सुरुवात केली होती. इथून खाऊन मग नारळ देऊन आपले होडीवर सो सोडण्याचं हे केलं त्यांनी.
मला त्याच्यात कॅमेऱ्यात कॅच कर. हा आज मी नाही तर
हे फरसाण, पाव, सिगरेट हा त्यांचा नाश्ता होता त्या टायमिंगला.
फरसान.
आता ती परंपरा चालू ठेवलेली आहे कायमस्वरूपी. दर वर्षाला देवदिवाळीनिमित्त आम्ही हे कार्यक्रम आमचा चालू असतो. ते आता सर्वजण तलावात उतरले आहेत आपला होळीचा कार्यक्रम करण्यासाठी. हे बघा, हा एक मोती, हे बघा
हा काय येताय तिकडनं? ए
हे बघा हा तलाव आणि त्या तिकडे कोपरात कोपरा दिसतोय तिकडे, तिथं पूजा वगैरे केली जाते. आणि हा तलाव ही बोट अशी सोडली जाते. पुरातन तलाव म्हणजे किती वर्षापूर्वीच आहे का आम्ही पण सांगू शकत नाही. आमच्या आजोबा पंजोबांनी ज्यांनी केलं आहे पुरातन तलाव म्हणतात याला. हे अशी हे बघा, हे सर्व आता बसलेले आहेत. हे आमचे सर्व पोरं आहेत. हे बघा, निखिल, आकाश, शिवम, सागर, सोहम, रुद्र, चैतन्य, तन्वी, दाजी,
माझं नाव राहिलं,
हे आदिरा, प्रमोद, वैभव, सुशांत.
माझं नाव राहिलं, ते माझं
तो सुशांत गेला तिकडे आपली तयारी करायला, सारून करायला. हा एक इकडे बघा, हा एक पुरातन तलाव आहे. दोन्ही एक ह्यासाठले आहेत. अगोदर लहान होते, आता ते खोदून जरा मोठे केलेले आहेत. हे बघ, पाणी किती खोल आहे अंदाज सांगू शकत नाही, भरपूर पाणी खोल आहे. हा इथून पाणी जाण्यासाठी एक होल ठेवलेला आहे. हे बघा, खाली हे नदीला इथून पाणी जातो होल. हा इथून नदीला पाणी जाण्यासाठी होल ठेवलेला आहे. आणि हाच विष्णू मंदिर म्हणजे खाली आमचं विष्णू मंदिर आहे, तिथून एक न नदी जाते, त्या नदीतून ह्या नदीला पाणी जाऊन भेटलेलं आहे. हे तलाव, हे काजऱ्याचं झाड, जुनं भरपूर जुनं पुराण झाड आहे. हे बघा, हे अशी परंपरा केली जाते. आता हा विडा ठेवलेला आहे इथे,
एक तिथं नव्हे, त्या कोपऱ्याचा पुढे बाजूला.
अरे गेल्या वर्षी इथं वर द्यायला नाही, आता इथं दे इथं.
हा विडा ठेवलेला आहे.
वरती दिलात म्हणूनच तसा करून तुम्ही असे
हा एक इथं आता विडा ठेवलेला आहे. पूर्वजांनी कुठे कुठे पूजा केली, काय केली, याचं पूर्ण पालन केलं जातं. हे विडा, नारळ,
इकडून ये पलीकडून.
जुन्या पद्धतीने जे पाच ना फणसाच्या पानाचे हे लागतात, पाच सात, एक नारळ, एक विडा, सुपान सुपारी. हे आता आपले चुलत्यात आमच्या आता ग देवाला काय ते पूर्वजांना आपलं काय ते मग हे करतील.
ए सागर, अगरबत्ती घे रे सागर, अगरबत्ती. पूर्वजांनी काय केलं ते मला माहिती नाही. मला वेडी वाकडी तुझी सेवा करता येते करतोय, ती मान करून घे, नको अक्कल ठेवू नको. नारळ तुला तुला देतोय.
नारळ देऊन झालेलं आता आपलं झालेली आहे, सारवण झाले करून. आणि हे आपला रांगोळीवर काढून विडा ठेवून झाले आहे. वैभव ती तयारी केलेली आहे. आता हे सर्व तयार करून हा सुशांत सर्व सामान देतोय ना.
सुकशेन नाही म्हणजे आता
निरंच्या जागी म्हणजे पंती पेटवून दिले. हे सर्व सामान लागतं साहित्य.
सुकाशेन नाही त्याच्याकडं, जरा पण त्याच्याकडं.
हे तलाव छोटंसं
अरे तू जाडी
हे
ए सायना ठेव लाकडी उडवला ठेव.
ही अशी पद्धत आहे पूर्वजांनी जी केलेली होती, ते पारंपरिक पद्धतीने आम्ही चालूच ठेवलेली आहे पूर्वजांनी, जेणेकरून पूर्वजांना राग रुसवा येऊ नये म्हणून.
विडाने कोण ठेवायला सांगणार त्याच्यात, तो पण लागेल.
ही होडी आहे. एवढ्यानंतर मग शेवटला हे पूजा वगैरे झाल्यानंतर ही अशी पाण्याची ती तलावात सोडली जाते. हे साहित्य सर्व त्या होडीत केळं,
आता पूजा कशाची करायची?
तिथं त्याची तिथंच पूजा, हळद पिंजर वगैरे सोड तिथं.
पाच प्रकारचे फळं ठेवून असे होडीत सोडली जाते.
कशा ह्याची ना
मग होडी तरंगत तरंगत आपल्या किनाऱ्यावर लागते.
हा तिथं ग इथं प- हे कर, हा हळद पिंजर सोड त्याच्यावरती.
मग हे हळद पिंजर चालू आहे पूजेचं काम.
पाच पानं सात पानं लाव, नारळ दे.
हे अशी
हे घे पिंजर.
घेतली हे काय
पूजा चालू आहे.
इकडे कशा इथे पोरांचे तिकडे खावं काय ते इथं नको, हे तिकडे दे, हे हातात धर तिकडे.
नको, ही पूजा करायला लागते इथे.
इथे इथं ठेव तरी, ही अशी उभी ठेव.
बच्चे कंपनी
हां
हे झालं
सर्व बसलेले कोपऱ्यामध्ये.
अशी उभी ठेव तिथे साईडला.
कुठं रे?
इथे इथं हां
मग पूजा कर, फुल ठेव, एक केळं ठेव,
अगरबत्त्या पेटव.
केळं बॅलन्स करून ठेवायला लागेल ते.
हे फळं कापून तिथे ठेव.
सफरचंद हे ठेवते काय?
नको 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 नको, बारकं घे रे, एवढं मोठं नको ठेवू.
हे घे घे घे.
पूजा केली जाते. काय रीतिरिवाज पूर्वजांनी करून ठेवले होते आमच्या
इसवी सन पूर्वी.
इसवी सन पूर्वी, ते पूर्वज का आता राहिलेले नाही. जे आमच्या पाठीमागे ठेवलं आहे करून ते आम्ही त्यांच्या पद्धतीने आम्ही करत जातो आहे. वेडवाकडं होईना पण दरवर्षीप्रमाणे केलं जातं.
पाय देशील बघ.
कोणावर घंटी आणला?
हे सुशांत गुरु आपला आग पेटवण्याचा प्रयत्न करतायत.
ती नाही याला वाजव तांब्याला, तांब्या घे तिकडे पुढे.
बघूया कशी आग पेटवतील.
आचार्य गावात
परत जागा चांगली शोधली आहे सुशांतनी.
कोयते कोयती
पानं काजऱ्याचे आहेत ते काजरे.
घबरा रे, इथं कामा चालू आहे ना.
काय सांगितलं?
अरे काय तुला सांगितले आठवण कर म्हणून घंटीची. दे बस.
तयारीत आहे. चला होळी गेले तिकडे, आता तिला सजवणार सर्व, त्याच्यात सामान ठेवणार. पूर्वजांनी जे कुठं कुठं फिरायला जाणार ते या तलावात बसून कुठं कुठं फिरायला जाणार ते जाणार. होडीत बसून फिरणार, मग घरी येणार.
ए कोयती आण जरा.
ही ह्या पद्धतीनं होळी सोडली जाते. ही आता पूर्ण अशी तलावावर फिरत राहणार.
ए कोयती आण.
जेवढे दिवस त्यांना लागतील कुठं कुठं जायचं आहे त्यांना, ते आम्ही काय सांगू शकत नाही कुठं कुठं जाणार आहेत ते. ते अशी पूर्ण तलावात फिरत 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 ते कडेकडे लागन, मग ते आपल्या स्टॉप घेत वगैरे अशी फिरत राहणार ती होळी.
अरे कोयती द्या.
हे बघा, हे सर्व बसलेले आहेत. होळी सोडून तयार झालेली आहे आमची.
अरे आधी कोयती आणा रे.
आता हे चला नारळ देऊन झालेलं आहे. आलास मधी तू. हा नारळ झाला आता फोडून.
ए धर जरा खोबरा काढ.
आता ते आपला
खोबरा काढ म्हणजे
हे इथं ठेवायला नको. धर हे काढ.
मेलो गुरु होणार तुम्ही मेले.
धर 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 धर. ते इथं जे हे हे ठेवायचं आहे ना.
पूजा बिजा झाली सर्व.
ए ती दे ती दे.
आता
हां हा घे. आणि त्याच्यात मग ते
छानशी पूजा करून वैभव गुरूंनी पूजा केलेली आहे.
बस.
म्हणजे दर महिन्याला अमावस्येला आमची दर जे आठ घरं आहेत त्यांची दर महिन्याला पूजा प्रत्येक अमावस्येला चेंज होते.
आठ घर ना एकच घर रे.
एकच घराचे आठ जण पूजा करतात.
आठ आठ घर झाली असं सांग.
आठ घरं झाली एका घराची. त्या प्रत्येक महिन्याला एक एक आपला एक एक महिना पूजा करतो. ते आता आजपासून ते अमावस्येला चेंज झालं, ते वैभव गुरव यांच्याकडे पूजा आलेली आहे. आणि ते आता आपलं पूजेचं निमित्त सर्व आपलं तयारी करून पूजावर झाली आणि आता देवाला प्रसाद देत आहेत पूर्वजांना, देवाला नाही पूर्वजांना.
ती ही कुठं आहे?
पूर्वज कुठं होते काय होते आम्हाला काय, आम्ही काय बघितलेलं नाही.
ती तिकडे त्याच्यात हालत जर कोण सोडणार.
हां, इकडे हे बघा, हे असं अर्धवट काम ठेवलेलं आहे सर्व. काय सांगणार आता ह्या गुरुवांना. हां,
अरे तुला मेल्या काय सांगितलं?
अर्धा अर्धवट पूजा केलेली आहे. चला श छान चला.
जास्तचा घ्यावा.
आणि काय ते पूर्वजांना सांगा, जर घरात काय होत असेल तर व्यवस्थित व्यवस्थित ठेवा. सर्वांना वेडे वाकडं काय ठेवत राहतो.
ए ते ही कुठं आहे? ती दे त्याच्यात वाडी काय सांगणार आता, हे ते निवेद दाखवलेलं आहे.
झाले निवेद ठेवून. ही सर्व पूजा झालेली आहे. छानशी पूजा करून
गुलाल वगैरे टाकलास काय?
मग हे काय सर्व
बघा होडी कुठे गेले, तरंगत तरंगत बघा कुठे गेले ती.
पाणी आणा.
इकडे नका, ते ते ह्याच्यातलं घे पाणी, त्या बाटल्यातलं घे पाणी.
हे ना कोणा पाया पडायचं असेल तर मग.
इथंच बसून राहू.
अरे पाय पडायला जा रे बाबानू, आलाय ते.
बाबू तसंच घे, घरी खा चल. सोडणं काढत नको राव, डायरेक्ट फोन.
अशी बोलतात आपल्याशी आता बोलताय. यादू पादू खाल्लं तरी कसं खाल्लं?